हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. भावा बहिणींनो, दमून गेली तुमची पूनमताई कपडे शिवू शिवू. ह्या का राडाच राडा, किती राडा, किती काढू राडा, वैतागला जीव माझा जंपार शिवू शिवू. तर भावा बहिणींनो, ह्या का आता सकाळपासून मी पाच सहा जंपर शिवल्यात आणि आता बसली, माझं मानकुटं लय दुखायला लागलंय. आणि त्यात विषय असा झालाय की आवरून मला तालुक्याला पण जायचंय. तर हो का तालुक्याला जायचंय, कपडे शिवायचे चालल्यात, झंपर कापायच्यात अजून. आधी तर पाणी लावती, गरम गरम पाणी लावलं ना म्हणजे कसं, हो का पाणी लावती गरम गरम म्हणजे कसं की जरा मोकळं मोकळं वाटल, लय दुखायला लागलं ना मान. आणि त्यात विषय असा झालाय की बाहेर पण पाऊस येतो या, असल्या पावसाचं काय तुमच्या पूनम ताईला बाहेर जाणं जरा मुश्किलच आहे बाबा. या का पाऊस चाललाय बाहेर, दिसतंय का वल्ल? पाऊस येतोय. तर भावा बहिणींनो, तालुक्याला एकतर मला प्रवास जास्त जमतच नाही बरं का. प्रवास करायचा म्हणलं ना की मला होती तकलीफ. पियाचं चाललंय काम आज आहे मस्तपैकी असं अंड्याचं कालवण बैदे, आणि आम्ही दोघीच आहे आता खाणारी. पोरी गेल्या शाळेत, तुमचं दाजी आहेत कामावर. तर आता कपडे शिवत शिवतच तुम्हाला दोन गोष्टी बोलते. तर विषय असा झाला भाऊ बहिणींनो, राजाचा आला होता फोन. राजाचा फोन आला, राजा म्हणतो मला तुझ्या नावावर फोन घेऊन दे, माझ्या नावावर. तर आता माझं पण विषय असा आहे की तुमच्या पूनम ताईला पण बरंच लय हप्ता तीन भरावं लागतात भाऊ बहिणींनो. घराच्या टायमाला काढलं होतं कर्ज, घराच्या टायमाला कर्ज काढलेलं आहे ना, तर हप्ता तीन भरावं लागतात. तर आता त्याला त्या आब्याच्या नावावर पण त्याला फोन निघना आणि योगीच्या नावावर पण फोन निघना.
मग ती म्हणला की तुझ्या नावावर मला घेऊन दे. आता तुमच्या पूनमताईवर पण बरंच लय म्हणजे तुमच्या पूनमताईच्या मागं पण बरंच लय टेन्शन आहे. तर तरी पण आता त्याला नाही म्हणता आलं नाही मला. आता राहिला विषय तर हप्त्याचा, तर हप्त्याचं पुढं आलं की माया फुटतोय अंगावर काटा, विषय असा आहे. आणि तो मला म्हणतोय की मी भरतो हप्तं, पण आता कसं आहे भावा बहिणीनो, अडचणी तर येतच राहत्यात, तुम्हाला तर माहिती असेल जीवनात ह्या अडचणी येतच राहत्यात आणि त्याच्यात मला पण हँडल झाल्या पाहिजेत ह्या सगळ्या गोष्टी. पण तरी पण म्हणलंय बरं का मी, ये म्हणलं देते घेऊन. आता तुमचं दाजी किती दिवस झालं माझ्या मागं लागल्यात फोनसाठी, तुमच्या दाजींना हाय असाच मी फोन वापरायला लावलाय. आता दाजींची गाडी पण आहे ना, तुमच्या दाजींची गाडी पण हो का कामाधंद्याला जावं लागतंय, ती गाडी नीट करायची, त्या गाडीला हाय तीस पस्तीस हजार रुपये खर्च, डायरेक्ट शोरूमला नेऊन नवीच करून आणायची गाडी तुमच्या दाजीची. तर दाजीला म्हणलंय आता तुमच्या दाजीचा मोबाईलचं बी नाचतंय मधीच, तर तुमच्या दाजीला काय म्हणलं, आता एवढा घर संसार ही सांभाळून जरा लय टेन्शन वाढतं ना माझं, आणि त्याच्यात माझं काम तर बंद नसतं, सारखं माझं काम चालू आहे. काय सांगायचं तुम्हाला भाऊ बहिणीनं, हो का मी आता मरणाचं झंपर शिवून टाकलं ते तिकडं, अजून त्याला हात शिलाया हुक करायची, हो का इथं शिवती अजून दिसतंय का, हो का शिवून तिकडं कोपऱ्यात टाकल्यात, तुम्हाला ती बी दाखवती किती शिवल्यात हो का शिवू शिवू टाकल्यात आहे, अजून ह्याला हात शिलाया हुक करायच्यात, हो का हो का हो का किती शिवून टाकल्यात आहे, दिसत्यात आहे ना. अजून पिशवीत आहेत ह्या, ह्या पिशवीत आहेत शिवलेलं. आता इथं कसं आहे, हे केलं नाही ना तसलं जम्पर टाकायला, त्याच्यामुळं ती जम्पर खालीच राहते, तर मग लय लय ही होतंय मला. आणि त्यात मग तुमच्या पूनमताईच्या मागं तर लय भावा बहिणीनं कुटाणा असतो, काय तुम्हाला सांगावं. हो का पाऊस गेला आता, सारखा पाऊस चालू आहे. आणि मग त्याला म्हणलं देती घेऊन, म्हणलं बाबा फोन, आता त्याचा फोन नाही तर त्याची सगळी कामं बंद पडल्यात. आणि राहिला विषय तर तुमच्या दाजीचा, तर दाजीला तरी तुमच्या थांबवलं मी, म्हणलं आता काय फोनच्या नादाला लागू नका, म्हणलं हाय ह्योच कस तरी वापरा, हाय ह्योच वापरा म्हणलं. त्याच्यात त्यांच्या गाडीचं काम निघालंय, गाडी आता त्यांची शोरूमला नीट कराय न्यायची, त्यो खर्च, घरातला शाळेचं लेकरा बाळांचं वैतागून वैतागून गेलाय जीव भावा बहिणीनो, काय सांगायचंय तुम्हाला. तर आता तुमचं दाजी म्हणलं काय ग?
काय नाही झालं का?
नाही, माझं जरा काम चाललंय, थांब जरा पाच मिनिटं. तर तुमच्या दाजी म्हणत होतं की गाडीचा आता म्हणजे प्रॉब्लेम, कामावर जायला यायला म्हणजे प्रॉब्लेम व्हायला लागलाय ना. आता अंधारा इंधाराचं पण त्यांना यावं जावं लागतं. तर म्हणलं नेहा म्हणलं गाडी टाका म्हणलं नीट करायला, करू म्हणलं कसं तरी ऍडजस्ट म्हणलं. तर अय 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 काय <laughs> तर म्हणलं करू कसं तरी ऍडजस्ट, गाडीचं पण करू म्हणलं नीट. आता गाडी त्यांना कामामुळं तर लागतीच भाऊ बहिणींनो. तर मग दाजीची गाडी पण आता उद्या त्यांना सुट्टीच, बुधवार बुधवारची सुट्टी असती. आणि आज राजू पण निघाला इकडं फोनसाठी, फोन घ्यायला. योगीन राजा दोघं बी येणार आहे तर वाटतं, बघू आता आल्यावर कळल कोण कोण येणार आहे ते. तर म्हणलं ये म्हणलं देती घेऊन फोन, पण म्हणलं बाबा हप्त्याला काय म्हणलं मला जीव तळतळाय लावू नको. एकतर कसं बस कसं कसं करते मी माझ्या जीवाला माहिती, माझ्या जीवाला माहित आहे म्हणलं मी कसं कसं हँडल करते घरातलं, एवढ्या सगळ्या गोष्टी हँडल करणं भावा बहिणींनो म्हणजे डोक्याच्या वरनं जातं या. तरी पण त्यातली त्यात जीवाला त्रास घेऊन चालू असतंय माझं, काय नाही काय काय नाही काय चालू. आता तुमच्या दाजीला कामाला लावल्यापासून पण तेवढाच जीवाला थोडासा हातभार होतोय, म्हणजे झालाय. म्हणजे मला आहे ना जेव्हापासून तुमच्या दाजीला कामाला लावलंय ना तेव्हापासून तेवढाच आधार वाटतो जीवाला. नाही तर मला एवढा लोड व्हायचा लोड व्हायचा अक्षरशः माझं डोकं आहे ना असं चिंग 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 बंद पडायचं. तेवढ्यातल्या तेवढ्यात पण मी आहे ना सावरून सगळ्या गोष्टी जिथले तिथं हँडल करते भावा बहिणींनो. आता पैसा कमावण्यापेक्षा माणसाचं म्हणणं आहे की पैसा जिथली तिथं व्यवस्थित मार्गी लावता आला पाहिजे. कमवायला काय कुणी पण कमावतंय, पण पैसा व्यवस्थित जे माणूस मार्गी लावल ना तिथंच लक्ष्मी. पण आला पाहिजे मार्गी लावायचा पैसा, काय सोपं काम नाही, ते डोक्यावरचं काम आहे. तर एवढं घरदार हँडल करून एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या म्हणजे माझ्या लय डोक्यावरून जातंय. तरी पण त्यातली त्यात मी प्रयत्न करते भावा बहिणीनं हँडल करायचा. तर चला आता राजूचं पण म्हणलं मन नको नाराज करायला, मी जर नाही म्हणलं घेऊन देत तर एक तर त्याच्यापाशी मोबाईल नाही आणि त्याची कामं सगळी बंद पडले ती या. आता मोबाईलवरच आजकाल सगळ्या गोष्टी चालू असतात ना. तर म्हणलं ये बाबा म्हणलं देते घेऊन, आता ह्या दोघाच्या नावावर तर काय निघत नाही, म्हणलं देते घेऊन.
आता त्याला फोनच नाही, मग आता फोन तर पाहिजे ना. तर निघालाय आज. मला तर सकाळपासनं त्याचा पहाटापासनं फोन की लवकर जा तिकडं तालुक्याला जा आणि बघ झिरो बॅलन्सवर निघतोय का, पे डाऊन पेमेंट किती करावं लागतंय. आता मस्त मोबाईलवाल्याला फोन पण लावला. आता तो मोबाईलवाले म्हणजे सगळे ओळखतात ना तुमच्या पूनमताईला. तर आता दुकानात उलट मला पण ती म्हणत असतात की पूनमताई तुम्हाला एकदम भारी फोन घेऊन धरा ह्यो आपला, म्हणजे ह्याला आल्याला ट्रेंडिंगला, म्हणजे चांगलं फोन, व्हिडिओ क्वालिटी ही भारी येईल. आता व्हिडिओ काढते म्हणून सगळ्यांना माहीत आहे ना आपल्या तालुक्यात पण. तर मी म्हणलं नको, माझा जी हाय हीच मला बरं आहे, मी हाय ह्याच्यावरच व्हिडिओ काढून टाकते भाऊ बहिणीनं. आपल्याकडं काय कॅमेरे फेमेरे तसलं नाही, आपल्या मोबाईलवरच चालू मोबाईलवरच मी व्हिडिओचं काम करत असते. तर मला नको म्हणलं मी, मला काय गरज नाही म्हणलं, म्हणजे लय महागाडाच फोन घ्यावा असा नियम नाही म्हणलं, हाय ह्यातच समाधानी आहे म्हणलं मी, माझा मला ह्योच बरा आहे म्हणलं, असू द्या ह्योच. तर आता राजूला पण देते घेऊन भाऊ बहिणीनं फोन, म्हणजे त्याचं पण काम चालू राहील. पण बघू आता दुकानात जावं लागल, नीटनाटकी व्यवस्थित कसा आहे, कुठल्या म्हणजे कुठला फोन भारी काय असं ही करावं लागल, बघावं लागल आधी. मोबाईलवाल्याला तर केलता फोन, ती म्हणला या कधी पण देऊ देतो लगेच म्हणला फोन. आता ही कवा येत्यात, आता त्याच्यात विषय असा झालाय त्या योगीला पण दवाखान्यात जायचं होतं वाटतं, तर गेला वाटतं त्योच घेऊन, म्हणजे बारामतीवरून येणार आहे इथं योगीन राजा, दोघ जण येणार आहेत वाटतं. पण आल्याशिवाय कळणार नाही मला. आता मला एका सकाळपासून जा म्हणत होता, आता मी जाऊन तिथं काय करायचं सांगा, कामधंदा सोडून माझ्या मागं आता मला हाय का भाऊ बहिणीनं पळायला, हातातलं काम टाकून पळाय जमतंय का? नाही, मला काम केल्याशिवाय हालायला जमत नाही इथून. माझ्या मागं माझे उद्योग असतात आणि लेकरं बाळ अशी मेला टाकून जाता येत नाही कुठं. आता मी शिलाई मशीनचं काम माझं चालू आहे, शिलाई मशीनचं काम सोडून पण मला जाता येत नाही कुठं. आणि कुठं जरी गेलं तरी मग लगेच आपलं काम बुडतं. आणि आज सकाळपासून ती कवा यायचा त्यांना लागल, आता ती काय जवळचा पल्ला नाही यायचं, म्हणजे जवळ नाही ती, येणं जाणं त्यांचं भरपूर असं लांब आहे. आता तुम्ही तर बघितलंच असेल माझं माहेर काय माझ्यापासून बरंच लांब आहे. आणि जाणं येणं लांब असल्यामुळं त्यांना टाइम लागल. आणि मी काय तालुक्यात जाऊन माश्या मारत बसू का, घोंग घोंग करते त्या काय. चला मग भाऊ बहिणीनो आवरते आता मी पण पाणी लावलंय, जम्पर बी चाललाय शिवायचा, घेते एवढा शिवून आणि मग माझा आवरते. मग जवळ जवळ ती आल्याच्या नंतर मग जाते मी तालुक्याला. चला बाय बाय सगळ्यांना.